bhavana gavali मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. bhavana gavali शिंदेंच्या ठाण्यातील निवासस्थानी पोहोचलेल्या आहेत. तिकीट कापलं जाऊ नये यासाठी bhavana gavali प्रयत्नशील आहेत. राहुल शेवाळेही शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. तर आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय, bhavana gavali ह्या एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. पंकज, आपण बघतोय bhavana gavali ह्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. त्यांचं तिकीट कापलं जाऊ नये म्हणून त्यांचे प्रयत्नही होत आहेत.
प्राची, bhavana gavali या गेले 3 दिवस मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. रविवारी सुद्धा bhavana gavali यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. आमशा पाडवी हे नंदुरबारचे विधान परिषदेचे आमदार उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देऊन एकनाथ शिंदे यांच्या सोबत आले. त्यावेळी bhavana gavali तिथे उपस्थित होत्या, त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. काल सुद्धा वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची bhavana gavali यांनी भेट घेतली आणि आज सुद्धा ठाण्याला त्या पोहोचल्या आहेत. याचा अर्थ यवतमाळ वाशिम या मतदारसंघातून संजय राठोड यांना तिकीट मिळणार अशी शक्यता निर्माण झालेली. कारण जी माहिती एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील काही ज्येष्ठ नेत्यांकडून मिळते त्याच्यानुसार संजय राठोड यांचं यवतमाळ वाशिम येथून उमेदवारी जी आहे ती जवळजवळ निश्चित मानली जाते. त्यामुळे bhavana gavali ज्या आहेत त्या अस्वस्थ झालेल्या आहेत आणि आपलं तिकीट कापलं जाऊ नये, आपल्याला पुन्हा एकदा खासदारकीची उमेदवारी मिळावी याच्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत आणि म्हणूनच त्या मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत. अर्थात यवतमाळ वाशिम या मतदारसंघात सुद्धा एकनाथ शिंदे गटातल्या दोन मोठ्या नेत्यांचा किंवा आपण म्हणू शकतो नेत्यांमधला वाद जो आहे तो समोर आलेला आहे. तिकीट मिळवण्यासाठी त्यांच्यामध्ये असलेली स्पर्धा जी आहे ती समोर आलेली आहे. संजय राठोड हे वादग्रस्त अनेक कारणांनी मंत्री ठरलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री आहेत आणि दुसऱ्या बाजूला bhavana gavali या सुद्धा अनेक वर्ष खासदार म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे, निवडून आलेले आहेत. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये चढाओढ तिकिटासाठी पाहिलेली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही नेते आपल्याला तिकीट मिळावं याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, पण शिंदे गटाच्या पक्षात्मक किंवा संघटनात्मक जर का आपण गोष्टी बघितल्या तर त्याच्यामध्ये bhavana gavali यांच्यापेक्षा संजय राठोड जे त्यांचं पारडं जड आहे आणि म्हणूनच bhavana gavali अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांची भेट घेते.
नक्कीच पंकज, तर आता बघावं लागणार आहे bhavana gavali यांच्या प्रयत्नांना आता यश येतंय का. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.